राधानगरी तालुक्यातील कौलव इथं होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं बारा बलुतेदारांच्या सहकार्यातून ग्रामदैवत हनुमान मंदिर चौकामध्ये होळीचं दहन करण्यात आलं. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक म्हणून होळी पेटवली जाते. काही ठिकाणी राक्षसरूपी पुतळ्याचं दहन केलं जातं, तर काही ठिकाणी शेणी एकत्र करून त्याचं दहन केलं जातं. मोठ्या भक्तिभावानं सर्वत्र होळीची पूजा केली जाते. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं अनेक वर्षाची जुनी परंपरा ग्रामस्थ आणि बारा बलुतेदार आजही जपत आहेत. ग्रामदैवत हनुमान मंदिराच्या चौकामध्ये होळीचा कार्यक्रम संपन्न झाला. बारा बलुतेदारांकडून ग्रामदैवतेची पूजा आरती झाल्यानंतर गावातील आंबेडकर नगरमधील समाज मंदिराची होळी दहन केली. यावेळी आबालवृद्ध होळीच्या सभोवताली बोंब मारत पाच प्रदक्षिणा काढतात. ही परंपरा आजही सर्व ग्रामस्थ जपतात. त्यानंतर होळीच्या अग्नीसमोर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. ज्या ठिकाणी होळी दहन केली जाते त्या ठिकाणी रंगपंचमीचा सण होईपर्यंत पाच शेणी दहन केल्या जातात. मानाचा तमाशा झाल्यानंतर या सणाची सांगता होते.